पिंपरीत अण्णा पुन्हा, तेही गतवेळेपेक्षा डबल लीडने. शरद पवार राष्ट्रवादीवर अजित पवार राष्ट्रवादी पडली भारी. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. उद्योगनगरीतील पिंपरी राखीव विधानसभा मतदारसंघातून युतीतील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार अण्णा बनसोडे पुन्हा विजयी झाले. आघाडीतील राष्ट्रवादीकडून तेथे उमेदवार चुकल्याचा फटका त्यांना बसला. त्यात एकूणच राज्यभरातील युतीच्या सुनामीचा बनसोडेंना फायदा झाला. बनसोडे सलग दुसऱ्यांदा आमदार झाले. थेट लढतीत त्यांनी सुलक्षणा शिलवंत धर यांचा पराभव केला. गेल्या वेळी ते अठरा हजाराने विजयी झाले होते. यावेळी त्यांनी हे लीड डबल केले. त्याला अनेक कारणे आहेत. पहिले म्हणजे आघाडीचा येथे उमेदवारच चुकला. त्यांचे उमेदवार धर या बनसोडेंच्या तुलनेत सर्वच आघाड्यावर खूपच कमकुवत होत्या. बनसोडेंनी विधानसभेच्या चार निवडणुका लढल्या असून त्यात ते तीनदा आमदार झालेले आहेत. तर धर यांना या निवडणुकीचा अनुभवच नव्हता. त्यांची पाटी कोरी होती. त्यातूनच बनसोडेंनी मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून आघाडी घेतली. ती त्यांनी शेवटपर्यंत टिकवलीच नाही तर ती वाढवतही नेली. शहरातील सर्वाधिक झोपडपट्ट्या पिंपरीत आहे. तेथील मतदार हा बनसोडेंचा हक्काचा समजला जातो. त्या जोडीला त्यांना पिंपरी कॅम्पातील सिंधी हजारो एक गठ्ठा मतांची जोड यावेळीही मिळाली. त्यातून त्यांचा विजय पक्का झाला. या समाजाचाच नाही तर युतीतील शिवसेनेसह त्यांच्या पक्षातीलच काही इच्छुकांचाही बनसोडेंच्या उमेदवारीला विरोध होता. पण त्यांची समजूत काढण्यात त्यांना यश आले. सिंधी मतांसाठी त्यांनी शेवटपर्यंत बैठका घेत त्यांचे मन अखेर वळवले. तेथेच त्यांचे पारडे जड झाले. दुसरीकडे त्यांच्या विरोधातील नाराजांची मोट बांधण्यात धर यांना अपयश आले. त्याही निवडणूक लढवण्यातच कमी पडल्या. त्यांच्याकडे बनसोडेंसारखे कार्यकर्त्यांचे नेटवर्क आणि त्यातही आर्थिक पाठबळ नव्हते. त्याचा मोठा फटका त्यांना बसला. त्यामुळे नवा आणि प्रामाणिक चेहरा असूनही आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रयत्न करूनही त्यांना पराभवाचे तोंड पाहावे लागले. त्यांच्या प्रचारात आघाडीतील शिवसेना आणि त्यांचे स्थानिक पदाधिकारी दिसले नाहीत. एवढेच नाही तर त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते हिरिरीने प्रचार करताना आढळले नाहीत. आघाडीतील तिन्ही पक्षांची मोट बांधण्यात त्यांना अपयश आले. आघाडी एकसंध नसल्याचा व ती एकत्रितपणे न लढल्याचा फटका त्यांना म्हणजे त्यांच्या उमेदवार धर यांना पिंपरीत बसला. पिंपरीच्या निकालावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.